एवाय साहेब काय बोलले? त्यांनी प्रत्येक मध्ये आम्ही आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही असं करू. पण तिथं मुश्रीफ साहेब आणि केपी साहेब काय तर मी मी आता मीला थांबून आम्हीला सत्तेत आपल्याला आणायचं आहे. एवाय साहेब काय म्हटले की जे काय करणार ते आपले चंद्रकांत दादांच्या अध्यक्षतेखाली जे पॅन झाले, खासदार धनंजय महाडिक साहेब, आमदार साहेब, खासदार संजय मंडलिक साहेब, मी, आम्ही सगळी बसून एक कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवणार, ही गोष्टी केल्या पाहिजे. त्या प्रोग्रामला मी बांधील आहे, त्याप्रमाणे मी काम करणार. असं बघा ना, हा फरक काय बघा, केपी साहेब आणि एवाय साहेबांमधला फरक. तिथं वन वे, जे करीन हम करे सो कायदा. काय म्हटले, आम्ही सगळी एकत्र बसून निर्णय घेणार, याला सत्ता आपल्याला द्यायची आहे.